सज्जन श्रोते, वाचक, पाठक, चिंतक हो, आज आपण चिंतन किरण 31, चिंतन किरण क्रमांक 31, अवचित आले माझ्या दारी संत वारकरी मजवरी संत कृपा झाली, या शीर्षकाखालचं चिंतन पाहूया. आकाशीचे चंद्रादित्य ग्रहतारे निमाल्यावर, अंतरीचे बोल आटल्यावर तेज ब्रह्म आणि शब्द ब्रह्म सरते. एक अत्यंत निरव शांत्यातीत अवस्था तेवढीच राहते. त्या अतिमधुर शांत अवस्थेलाच शून्य ब्रह्म म्हटले आहे. असे निरभ्र स्वच्छ आकाश आणि निशब्द हृदय वास्तवात एकच असतात. पडद्यावरील चित्रे मावळल्यावर स्वच्छ पडदा तेवढा राहतो, तर निरभ्र आकाश, निशब्द हृदय आणि चित्ररहित पडदा ही तिन्ही रूपे मूलतः एकाच निर्गुण निराकार परब्रह्माची आहेत. असे परब्रह्ममय जीवन जो जगतो तोच खरा पुरुष होय. असा पुरुष वास्तवात पूर्ण अद्वैत, अभेद, अखंड, अनुसंधानी शून्य ब्रह्मच असतो. शब्दांचा भडीमार केल्यासारखे वाटते ना? बिचकू नका, शांत दक्षतेत राहा, पहा, ऐका आणि वाचाही. लक्षात येईल की कोणत्याही कृतीच्या पूर्वी, नंतर आणि कृती चालू असतानाही अशा कृतीसाठी किंवा ती कृती दिसणे, पाहणे, उमटण्यासाठी काहीतरी एक मूलाधार लागतो. कसे ते पहा. चांदण्या फुलण्यासाठी आकाश, चित्रे दिसण्यासाठी पडदा, शब्द कमले उमलण्यासाठी हृदय लागतेच लागते. शब्द ज्या कागदावर उमटतात तो कागदही यापैकीच आहे. म्हणजेच आकाश, हृदय, पडदा, फळा यावर खडूने अक्षरे, चित्रे, आकृती यावर ज्यावर खडूने अक्षरे, चित्रे, आकृती रेखाटतात किंवा कागद, म्हणजेच आकाश, हृदय, पडदा, फळा किंवा कागद हे सारे मूलतः अधिकारणच असते. त्याला अधिकारण यासाठी म्हणायचे कारण याच्या आधारे दर्शन पाहणे शक्य होते. ज्यावर उमटते आणि ज्यावर मावळते असे सारे अधिकारणच असते. उमटणारे येते जाते जसे चांदणे उमलते मावळते, मात्र अधिकारण मूळ जसे असते तसेच निर्विकल्प निर्बीज राहते. भूमीतून बी पेरून पीक घेतल्यावर भूमी जशी बी पेरण्यापूर्वी होती तशीच राहते. म्हणून भूमी म्हणजे ही अधिकारणच आहे. हवेच्या माध्यमातून श्रवण शक्य होते. शब्द संपले तरी वातावरण ते व तसेच राहते. म्हणून श्रवणाआधी व नंतर असलेले व जसेच्या तसेच राहणारे वातावरण हेही अधिकारणच आहे. सारांश: आकाश, हृदय, फळा, कागद, भूमी, वातावरण हे सारे अधिकारणच आहे. अद्वैत हा त्यांचा स्थायी भाव आहे. अविकारत्व, निर्बीजत्व हा त्यांचा निजभाव आहे.
अध्यात्मामध्ये अशा अविकारी, निर्द्वंद्व, निर्बीज, निर्विकल्प असलेल्यांना आदिकारण म्हणतात. जसेच्या तसे राहणे म्हणजे शांत असणे. म्हणून शांतता म्हणजे शब्दांचा अभाव नव्हे. शांतता म्हणजे अविचल अंतरंग.
<clears throat>
जे शब्द असताना नसताना, निर्मितीत आणि संहारात किंवा मृत्यूत ही अविचल असते. त्या अविचलतेकडे ज्यांचे ध्यान गेले ते अविचलच बनतात, ते परम शांतच असतात. अशा अर्थाने परमशांती ही नेहमीच्या शांतीच्या पलीकडील म्हणजे शांतीच्या अतीत अशी शांत्यातीतताच असते. हेच ते आदी कारण किंवा ग्राउंड. सारे काही शांततेत जन्मते, संवर्धित होते आणि लय पावते. हा उत्पत्ती स्थिती लयाचा क्रम आदी कारणामध्ये चालू असतो. नेहमीसाठी तो चालू असतो. जो या खेळा पलीकडील आदी कारण पाहतो तो आदी कारणच असतो. आदी कारणच आदी कारणाला पाहते. ते असे: सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. म्हणजे हेच होय. उत्पत्ती स्थिती लय गणेशामध्ये वा पांडुरंगामध्ये किंवा येशूमध्ये कुठेही होवो, या क्रिया जेथे व ज्या आधारे घडतात ते आदी कारणच असते. ते निर्द्वंद्व असते, अद्वैत असते. असे असताना राम, कृष्ण, हरी, हर, अल्ला, ईश्वर, येशू किंवा अजून काही घट्ट पकडून आणि त्यावेळी इतरांना मात्र नाकारून जे युद्ध, हिंसा, द्वैत आणि द्वंद्वाला प्रवृत्त होतात त्यांना काय म्हणावे? धर्माच्या नावे अधर्माचे आचरण ते हेच होय. ध्यानात घ्या, आदिकारण शून्य आणि शून्यच आहे. ते शून्य ब्रह्मच आहे, ती शून्य सत्ताच आहे. त्याला एकमेव म्हणणे हे सुद्धा नीट लक्षपूर्वक पाहिले तर चूक आहे. एकम एव द्वितीयम नास्ती म्हणजे एक आणि एकच, जेथे दुसऱ्याची गणनाच नाही असे. असे जरी आदिकारण एकमेव म्हटले तरी शून्यभेद घडलाच ना. एक ही संख्या आहे, शून्य ही सुद्धा संख्या आहे, पण वास्तवात ती आदी संख्या आहे, यामधून एक आणि पुढे इतर साऱ्या संख्या जन्म घेतात. इतर साऱ्या संख्या गेल्यावरही शून्य राहतेच आणि त्या येण्यापूर्वीही शून्य होतेच. म्हणजेच आदिकारण हे आदी असल्याने संख्यादर्शक बोलतानाही त्याला आदी संख्या म्हणणेच प्राप्त आहे. आदी संख्या म्हणजे तर शून्य, म्हणूनच आदिकारण हे आदी संख्या म्हणून शून्यच आहे. हे असे आशयघन शून्य आहे की ज्यामध्ये सारे सामावलेले आहे, ज्यामधून सारे बाहेर पडते, काही काळ नांदते, संवर्धित होते आणि मावळतेही. असे हे अव्याहत चक्र चालू असलेले शून्य जो जाणतो त्याला जाणण्यासारखे वेगळे असे उर्वरित काही नसतेच. जेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला पर्यायाने त्याच्याद्वारे आपणा सर्वांना म्हणतात की सर्व धर्म टाकून मला एकट्याला शरण ये, तेव्हा श्रीकृष्ण म्हणजे शंखचक्र गदा पद्मधारी महाविष्णू किंवा सावळा गोपाळ कृष्ण नव्हे. तेथे रूपाचे काही कामच नाही. शून्य सत्ता जाणणारे ते महान श्रीकृष्ण आदी कारणच आहेत. ते शून्य ब्रह्म आहे, आदी कारणच आहे. ते म्हणतात, हे अर्जुना बाबा रे, शून्य ब्रह्म ही जी सत्ता आहे ती तू जाणून घे. आदी कारणाला शून्य म्हटल्यावर कुणालाही फारच वृक्ष गद्य वाटेल. नव्हे, शून्यातून जन्म म्हटल्यावर कुणाला हा निरीश्वरवाद, अज्ञेयवाद, कर्कट, जडबुद्धी वगैरे वगैरे काही वाटेल. पण तसे ते नाही. सर्व सुवर्णालंकार मूळ सोन्यात परिवर्तित झाल्यावर सोन्याला कुणी कथील, लोखंड वगैरे वगैरे हिणकस लेखत नाही ना. खरे तर सुवर्णालंकार बनवितानाच काही हिणकस लाखेसारख्या पदार्थांची कधी कधी मदत घ्यावी लागते. पूर्णातून अपूर्ण घडविणे किंवा त्यातून काही बाहेर पडणे याबाबत हे शक्य आहे की त्यात काही प्रसंगात हिणकस असेल, मात्र पुन्हा त्या अपूर्णाचे अलंकारांचे पूर्णात शून्यात किंवा सोन्यात परिवर्तन होताना ते मूळ तत्वाला जाते. अशा अर्थी शून्य हे आशयघन म्हणून पूर्णच असते. तसेच मृत्यूनंतर तेच तेजात विलीन होते. रूपातील तेज अरूपातील पूर्ण तेजात विलीन होते. मर्यादित अमर्यादितात लय पावते. तर असे हे शून्य अमर्यादित क्षमता असलेले म्हणूनच पूर्ण ब्रह्म आहे. आता सांगा, शून्यात जडता आहे की पूर्ण तेज आहे? येथे निरसता नाहीच नाही. ते शून्य सर्वाधिक सरस, मधुर आणि तेजोमय आहे. थोडक्यात असं की माणूस जन्माला येताना त्या तेजामध्ये काहीतरी मिसळलं गेलं, म्हणजे तेज आणि मॅटर, जडद्रव्य यांचा संयोग झाला. मात्र माणूस गेल्यानंतर जडद्रव्य वेगळं होऊन मूळ तेजाला मूळ तेज मिळतं. म्हणूनच शून्य ब्रह्मता जी आहे तेच ते खऱ्या अर्थाने पूर्ण तेज आहे. त्याच्यातून काहीतरी जन्माला आलं की त्याच्यामध्ये एनर्जी आणि मॅटर असं एकत्रित झालेलं प्रदूषण संभवतं. अशा अर्थीच हे शून्य सर्वाधिक सरस, मधुर आणि तेजोमय आहे. या अधिकारणाचेही दर्शन होते. दर्शन होते म्हणण्यास प्रत्यवाय नाही. दर्शन होते म्हणजे दर्शनात मन राहते किंवा दर्शनाची क्रिया चालू राहते. मनाच्या पडद्यावर अधिकारणाची चाहूल लागते असा व इतकाच त्याचा अर्थ आहे. तसे दर्शन चालू असताना दर्शन घेणारे मन, ज्याचे दर्शन घ्यायचे ते आदिकारण, आणि आदिकारण व मन यातील चालू असलेला व्यवहार म्हणजे द्रष्टा, दृश्य आणि अधिकारण व मन यातील चालू असलेला व्यवहार म्हणजे दर्शन. वास्तवात ही तीनही एकच असतात, ते अधिकारणच असते. कुणी म्हणेल मर्यादित मनावर अमर्यादित अधिकारण कसे चित्रित होते? सोपे आहे उत्तर. मन अमन किंवा न मन होणे म्हणजे काय? आपण ते सतत पाहत आहोतच. त्याचा अर्थ असा आहे की मन विशिष्ट नारायण भालचंद्र माधवाचे नसणे, ते मन विश्वमन होणे. विश्वमन विश्वरूप आणि आदिकारण एकमेव किंवा स्वरूपच आहेत, कारण ती रंग रूप आकार गुण या पलीकडची मूळ अवस्था आहे. ती शून्यावस्था, पूर्णावस्था किंवा वास्तव शांती आहे. शांततेतच पूर्ण तेज एकवटते, त्यामुळेच तर सारे स्पष्ट होते, प्रकट होते, निजरूप आकळते. याच पद्धतीने मनाला जर पूर्णत्वाची चाहूल लागली तर मन अचानकपणे पूर्ण मन म्हणून उदित होते आणि मग आपला प्रश्न सुटेल की अपूर्ण मनावर पूर्ण ब्रह्माचं प्रतिबिंब कसं उमटतं? तर अपूर्ण मनाला पूर्णबिंबाची, पूर्ण मनाला पूर्णत्वाची चाहूल लागते आणि त्या चाहुलीमुळे मनच पूर्ण होते आणि पूर्ण मन पूर्ण ब्रह्म ही एकरूप आहे ते अंतिमता जाणवते.
अच्छा अच्छा, क्या बात है.
सारांश अशा दर्शनात द्रष्टा दृश्य दर्शन सारी एकातच लय पावलेली असतात. ते केवळ दर्शन असते, ती कैवल्यावस्था असते. म्हणूनच म्हटले आहे की आदी कारणातही दर्शन होते. मात्र दर्शन झाले म्हटल्यावर पूर्णविराम किंवा संपणे येते. येथे कुणाला कसे असे रिकामपणीचे म्हणजे उद्योग नसलेले प्रश्न केले जात नाहीत. असे रिकामपणीचे उद्योग नसलेले प्रश्न केले जात येथे असे दर्शन कुणाला कसे असे रिकामपणीचे उद्योग म्हणावेत असे प्रश्न केले जाऊ शकत नाहीत.
हा हा हा.
उत्तर देताना शक्यता असते की ते देणारा द्वैतात मर्यादिततेत येतो. अर्थात तसा तो द्वैतात नसेल तर दर्शन झाले म्हणण्यास सुद्धा काही हरकत नाही.
हम्म हम्म
मात्र हे सारे तोच नीट ओळखू शकतो, पाहू शकतो जो शून्यरूप आहे किंवा पूर्णरूप आहे.
हम्म हम्म हम्म.
असे पाहणारा व त्याचे मन मर्यादिततेतून अमर्यादिततेत मार्गक्रमण करीत असल्याने तो व त्याचे मन अमर्यादितच होते.
वा वा. हम्म
ते प्रचंड सक्षम, तेजस्वी व पूर्ण असते.
हम्म
मन ही अशी जागा आहे की ते जागृत झाल्यास तेथे काहीही कितीही सामावले जाते. सारे ब्रह्मांड सर्व चराचर सर्वस्वाने सर्वस्वी तेथे मावते.
हम्म.
सारे ब्रह्मांड सर्व चराचर सर्वस्वाने सर्वस्वी तेथे म्हणजे मनात मावते.
चराचर. हम्म
नव्हे ते तसे तेथे राहून जागा उरते.
हम्म
मन अतिविशाल आहे. ते अनुपासने ब्रह्मांडात नव्हे तर त्याच्या पलीकडे जाऊनही मुक्ततेत उरते. तेथे प्रचंड मोकळी जागा आहे.
हम्म
हा मनवैन ते अमोरच आहे. त्याची क्षमता उदंड आहे. मात्र ती ओळखण्यासाठी शून्य प्रसाद, शून्य कृपा लागते. त्यालाच संत कृपा म्हणतात. ती ज्याच्यावर झाली तो अमर्यादित भावात काय म्हणतो पहा.
हम्म
विश्ववाणीचे तरंग पहा.
हम्म
अवचित आले माझ्या दारी, संत वार करी मजवरी संत कृपा झाली.
हम्म हम्म
त्या संत कृपेविषयी याआधी आपण पाहिलं आहे, पुढे मागे अधिक कधीतरी पाहू.
हम्म हम्म
सध्या संत कृपेचा आपणा सर्वांवर वर्षाव होवो, तोपर्यंत अनुसंधानात राहा.
हम्म.
क्रमांक 32, चिंतन किरण.
बरं.
नाव आहे शांत सलील सागर मन. शांत सलील सागर मन.
सलील सागर मन
सलील म्हणजे पाणी.
पाणी.
तर मन कसं आहे, ज्याच्यातील सलील म्हणजे ज्याच्यातील जाणीवरूपी पाणी अत्यंत शांत आहे आणि असं असून सुद्धा ते मन एखाद्या सागरासारखं विशाल आहे.
हम्म. हम्म.
म्हणून शांत सलील सागर मन म्हणजे जे ब्रह्ममन असतं त्याच्यातील जाणीवेचं पाणी अत्यंत शांत असतं, असा त्याचा सर्वसाधारण अर्थ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
संतकृपा म्हणजे काय? आपण जे कोणी अनुसंधानात असाल त्यांच्यासाठी हे सारे आहे. या लिखाणाच्या वाटेला जो तो जाऊ शकत नाही जो असुर आहे.
हम्म. हम्म.
पूर्ण ऊर्जेत समग्रतेत असणे म्हणजे सुर असणे, खंडात भेदात द्वैतात द्वंद्वात असणे म्हणजे असुर असणे.
<laughs>
एकदा या विश्लेषणाची खात्री अंतरंगात दाटून आली की ती दाटी कृपारूपात वर्षाव करते आणि त्याला संत कृपा म्हणतात.
हम्म. वा वा. दाटी
अशा कृपेमुळे जगाकडे कृपा पात्रता प्राप्त झालेला, अशा कृपेमुळे जगाकडे पाहण्याची दृष्टीच आमूलाग्र बदलून जाते.
तरी अच्छा अच्छा अमुक.
आधीचा माणूस आणि नंतरचा माणूस, कृपा पात्रता प्राप्त झालेला आणि ती प्राप्त होण्यापूर्वीचा माणूस यात महदंतर असते.
हम्म. हो.
शरीर पातळीवर बाह्यात्यारी दिसायला जरी पूर्वीचा आणि नंतरचा माणूस एकच असला तरी अंतरंगात असा विलक्षण फरक संत कृपेने पडतो की हाच का तो निशिकांत जो आम्ही पूर्वी पाहत होतो आणि आता पाहतो आहोत, असा प्रश्न परिचित करू लागतात.
हम्म. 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 <laughs> हम्म.
असा विस्मयकारी विलक्षण प्रश्न तेव्हाच ज्ञान मानसात उमटतो जेव्हा काही क्रांतिकारी आमूलाग्र बदललेले त्यांच्या नजरेपुढे येते.
बरोबर. हम्म. बरोबर.
या अद्भुत बदलाला संत कृपा म्हणतात. कसे ते पहा.
हम्म.
एक तुकारामाचा अभंग या निमित्तानं पाहूया.
बर.
आसन शयन भोजन गोविंदे, भरले आनंदे त्रिभुवन, अवघ्या केली काळे काडा तोडी, अवसर घडी पुरो नये, वाटणी घातले शरीराचे भाग, विजियेचा लाग खंडियेला, आवडीच्या आले आहारासी रूप, पृथक संकल्प मावळले, काम तरी क्रोध बुद्धी मन नासे, भ्रमाचे बोळसे गिळले शांती, तुका म्हणे मना श्रीरंगाचा रंग, बैसला अभंग एकविध.
हम्म. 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 हम्म.
त्यात तुकारामाची गाथा 2355 क्रमांकाचा अभंग आहे.
हम्म.
अर्थात आसनावर असताना किंवा बसताना, नेसताना, जेवताना केवळ गोविंदाचेच ध्यान चालू राहते.
2355. हो हो. हम्म.
इतर सर्व भेदाभेद नष्ट होऊन सारे विश्व गोविंदमयच होते. एक क्षणभर सुद्धा गोविंदा वाचून संत मिळत नाही.
हम्म.
शरीराचे भाग पाडून वाटणी करून ते पंचमहाभूतांना त्यांचे त्यांचे आविर्भाग देऊन मोकळे होणे घडते.
हम्म. क्या बात है.
म्हणजे पंचमहाभूताने बनलेले हे शरीर त्यांचे त्यांना अर्पण केले जाते.
हम्म.
एका तऱ्हेने हे देहात असतानाचे विदेही पण आहे.
वा.
असे झाल्याने किंवा पंचमहाभूतांना त्यांचे शरीर परत केल्याने दुसऱ्या कुणाची सत्ता आता चालू शकत नाही.
हम्म. हम्म.
दुजियाचा लाग गेला.
वा वा.
म्हणजे पंचमहाभूतांना त्यांचा त्यांचा वाटा दिला, त्यांचा शेअर देऊन शेअर होल्डरना मोकळं केलं. आता दुसऱ्या कुणाची इथे सत्ता नाही.
चालत नाही.
शरीराबद्दलची आसक्ती संपल्याने काळाची सत्ता आता अशा संत कृपेला पात्र झालेल्यावर चालत नाही.
सुंदर.
म्हणजे शरीर काळाधीन असले तरी त्याचे मन जे गोविंदमय आहे त्याच्यावर दुसऱ्या कुणाची सत्ता चालूच शकत नाही.
खूप सुंदर.
गोविंदमय भाव हाच आहार किंवा भोजन बनल्यामुळे मनातील सारे संकल्प नष्ट होतात. काम क्रोधाधिकानी बुद्धीचा आणि अशा षट विकारग्रस्त बुद्धीने मनाचा नाश होतो. आता जे मन गोविंदमय झाले आहे त्याच्याबद्दल बुद्धीचा नाश होणे, मनाचा नाश होणे संभवतच नाही. मनाने देहाचा नाश सोडून ते गोविंदमय बनल्याने आता षट विकारग्रस्ततेचा प्रश्नच संपला. मनाला एका श्रीरंगाचा रंग प्राप्त झाल्याने तुकाराम महाराज म्हणतात की आता अभंगत्वाने अविनाशित्वाने मी म्हणजे तुकाराम हा अविनाशित्वाने एक मिनिट हा.
अभंग.
मनाला एका श्रीरंगाचा रंग प्राप्त झाल्याने तुकाराम महाराज म्हणतात की आता अभंगत्वाने अविनाशित्वाने मी म्हणजे तुकाराम हा भ्रम नष्ट होऊन अवघा केवळ एकविध म्हणजे एक आणि एकच झालो आहे. सारे परमपावन शांतीत गिळले गेले आहे, लय पावले आहे. ज्यातील गोविंद यावर अडून बसण्याची गरज नाही. तिथे कुणीही चालेल, अल्ला, येशू, कृष्ण, राम, बुद्ध, महावीर वगैरे वगैरे. तिथे नामरूपाला महत्व नाहीच नाही. महत्व आहे निर्णयाला. भक्ती, ज्ञान, कर्म, मंत्र, तंत्र अगदी कुठल्याही साधनाने परमशांतीत विलीन होऊन एकविध होणे, अद्वैत अखंड अभंग होणे हीच क्रांती आहे. अशी क्रांती हेच नेत्रांजन आहे. या अंजनाने दृष्टीच बदलते. अंतरंग खरेखुरे अभंग अखंड होते. हीच ती संत कृपा. ही संत कृपा अवचित होते, आकस्मित होते. आधी संत कृपा आणि मग बदल, की आधी बदल व मग संत कृपा याचे उत्तर देणे कठीण आहे. एक मात्र खरे की काहीतरी निमित्त, प्रासंगिक, तत्कालिक कारण असतेच असते. जे कृष्णमूर्ती वाचून एखाद्याचे विश्व बदलते, तर कुणी ज्ञानेश्वर तुकाराम वाचून बदलतात. मात्र बदलासाठी तसे बदल योग्य पात्र अंतःकरण मुळातच असावे लागते.
क्या बात है.
म्हणून म्हटले आहे की काहीतरी निमित्ताने अंतःकरणाला मुळापासून हादरा बसतो, प्रज्ञा जागृती होते, सरस्वती प्रवाहित होते आणि तो प्रवाह पुढे पुढे अधिक आवेगी बनतो, त्याची गती वाढते.
मुळापासून
एक क्षण असा येतो की अद्वैत सागराला द्वैताची नदी मिळते आणि ती नष्ट होऊन सागरच बनते. कसे ते पहा, विश्ववाणीचे तरंग पहा. मनाचे न मनी द्वैताची आटणी, अद्वैताची ओढणी गिळी त्याते. ऐसे मन अभंग मन अद्वैत मन, शांत सलील सागर मन, सागर मन प्रशांत मन, हेची संत मन, त्यासी करिता न मन ओसी सहजची पावन.
एकदा का मनाचे न मन झाले की सारे द्वैत भेद यांची आटणी होते, त्यांचा अंत होतो. अद्वैताची ओढ या द्वैताला, भेदाभेदाला गिळून टाकते. असे मन की जे भेदातून बाहेर पडले, अभेदातून बाहेर पडल्याने रूढतेतून मुक्त होते आणि ते न मन होते. ते वास्तवात अभंग ध्रुव अद्वैत होते आणि ते सागरासारखे व्यापक मन होते. मात्र या सागरातील पाणी निरतिशय शांत अविचल असते. असे सागर मन, प्रशांत सागर मन म्हणजे प्रकर्षाने शांत असलेले मन असते.
प्रकर्षाने.
हेच ते संत मन होय. अशा संत मनाला जो नमन करतो, वंदन करतो, तो सहज पावन होतो, तो अवचिततेने संत कृपेला पात्र होतो. म्हणून मनाचे न मनी द्वैताची आठणी, अद्वैताची ओढणी गिळी त्याते. ऐसे मन अभंग मन द्वैत मन शांत सलील सागर मन, सागर मन प्रशांत मन, हेची संत मन, त्यासी करिता न मन होसी सहजची पावन. म्हणून संतांच्या समोर जाऊन जो सहजासहजी अमन झाला तो संत मनाला प्रशांत शांत अशा संत मनाला जाऊन मिळाला आणि तो आणि संत हे खऱ्या अर्थाने अभंग संतच बनले. हे सारे ज्या लेखणीतून बाहेर पडते ती लेखणी कोणा यत्कश्चित नारायणाची असली तरी लिखाण भाव आहे मात्र त्या संत मनाचा, की जे न मन झाल्याने अगदी अचानक अवचितरित्या संत कृपेला पात्र झाले आहे. म्हणूनच म्हटले आहे की आधी नमन होणे आणि मग संत कृपा, की आधी संत कृपा आणि मग अद्वैत लाभ. याबद्दल नेमकेपणे सांगणे कठीण आहे. शक्यता आहे की एकाच वेळी संत शोध घेत घेत येतात आणि त्यांना कोणी कृपा पात्र भेटला रस्त्यावर नारायणासारखा की त्या नारायणाचा आपोआपच सत्यनारायण बनतो किंवा शोधात असलेल्या नारायणाला संत रूपाने सत्यनारायण भेटतो. काहीतरी क्रांतिकारी घडते निश्चित. त्याच्या कारण मीमांसेत रेंगाळणे योग्य नव्हे.
बरोबर.
अमृत प्राशन महत्वाचे, ते ज्यात आहे त्या भांड्याची चौकशी अयोग्य आहे. देता घेता यांच्या संयोगातून हे सारे घडते. घेणारा घेऊन इतका श्रीमंत बनतो की तो अचानक देऊ लागतो. अशी संत कृपा घेत्याला देता बनवणारी असते. परिस स्पर्शच असतो तो. परिसामुळे लोखंडाचे सोने होते. मन नमन होणे हेच ते लोखंडाचे सोने होणे आहे. लोखंडाचे सोने झाल्यावर लोखंड वेगळेपणे उरतच नाही, सारेच स्वर्णमय होते. हीच ती संत कृपा. म्हणून अमृत ज्या भांड्यात आहे त्या भांड्याची चौकशी करू नका.
येथे कृष्णमूर्तीने एका ठिकाणी म्हटले आहे, what is there inside, I am going to give it to you, I am going to hand it over to you, please take it, please take it and be free forever.
हा हा. अच्छा. hmm hmm. Please take it. अच्छा अच्छा. be for ever.
Don't make inquiry, don't make inquiry in of the vessel in which that thing is existing.
बरोबर. hotel. hmm. अच्छा अच्छा.
तेव्हा त्या भांड्याची चौकशी करू नका.
हम्म. बरोबर आहे.
मी जे त्या भांड्यातून आणलंय ते मी तुम्हाला देतो, ते घ्या आणि बी फ्री फॉर एव्हर.
भांड सोडा. वा.
म्हणजे आधी अमृत का आधी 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 नमन होणार का आधी संत भेटणार, संत भेटून मनाचं नमन होणार का नमन भेटल्यावर संत येणार, अशी चौकशी करू नका.
भांड. हो हो. हम्म. हो.
आहे अमृत समजून घ्या आणि ते प्राशन करा आणि मोकळं व्हा.
हम्म.
ते ज्या भांड्यातून आणलं त्या भांड्याची चौकशी करू नका. कृष्णमूर्ती म्हणतात, don't make inquiry of the vessel in which the that exist.
हो vessel. हा हा.
हे जे The that आणलेलं आहे ते कुठल्या भांड्यात आहे त्या भांड्याची चौकशी करू नका.
अच्छा. The that. The that.
हे the that म्हणजे अमृत किंवा हीच ती संत कृपा.
हो. आलं लक्षात. हो.
अशी संत कृपा काळाच्या भाषेत बोलायचे झाले तर अवचित अचानकच होते.
हम्म. वा.
तुम्हाला त्यासाठी कुठेही जावे लागत नाही. जो जिथे आहे तिथे स्वस्थ झाला किंवा जो तो ज्याच्या त्याच्या जागी शांत झाला, थांबला की त्याला आढळते आपल्या दारी संत मंडळी आली आहेत, ते त्यांच्या कृपेचा प्रसाद आशीर्वाद देत आहेत.
बरोबर. हो. जिथे आहे त्या. हम्म. वा.
संत तुम्हा आम्हासाठी त्यांच्या कृपेचा प्रसाद आशीर्वाद देण्यासाठी आतुर आहेत.
हम्म.
त्यासाठीच ते पुन्हा पुन्हा या अवनीवर वेगवेगळ्या रंगरूपनामाने जन्म घेतात.
काय आतुर आहेत.
संतांच्या अशा पुन्हा पुन्हा संतांच्या अशा पुन्हा पुन्हा जन्मण्यालाच वारी म्हणतात.
आशा. वा वा वा.
तर संत पुन्हा पुन्हा जे पृथ्वीवर येतात तीच ती खरी खुरी वारी.
वारी. हम्म. बरोबर.
आता इथला पंढरपूर कोणता, इथलं पंढरपूर कोणतं, तर भूमी ही पंढरपूर आहे, लक्षात ठेवा.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या भूमीवर वैकुंठातला म्हणजे जिथे गेल्यानंतर जन्म मरणाची गती कुंठित होते, नष्ट होते, त्या वैकुंठातला पांडुरंग त्या पंढरीमध्ये म्हणजे पृथ्वीवर घेऊन येणारे संत हेच ते खरे खुरे वारकरी आहेत.
हम्म. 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 खूप छान.
म्हणूनच संतांच्या अशा पुन्हा पुन्हा जन्मण्यालाच वारी म्हणतात. त्यांची कृपा हेच आशीर्वाद. सारांश अचानकपणे आपल्या किंवा तुमच्या आमच्या दारी येऊन अद्वैत अभेद अखंड अभंगाचा आशीर्वाद देणारे संत की जे पुन्हा पुन्हा या अवनीवर जन्म घेऊन एक तऱ्हेने जनता जनार्दनाच्या पंढरीची वारी करतात, त्यांना ओळखता येणे अगत्याचे आहे.
वा. हम्म. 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 क्या बात है. हा हा.
संतांची ओळख ही अंतरंग ओळख असते. मी की नाही
वा वा. अंतरंग ओळख संतांची ओळख. हा हा.
ऐका ऐका, मी की नाही ज्ञानेश्वरीवर PhD केली आहे, तो ग्रेटच आहे.
हा. हो. बरं. हम्म.
त्याने म्हणे जे कृष्णमूर्तीवर डॉक्टरेट केली आहे त्याला MA ला तुकाराम होता.
बरं.
ही सारी अपवित्र आणि फसवी भाषा आहे.
हा.
त्या साऱ्या संत महंतांवर लिहिणारे बोलणारे स्वतःला ओवाळून घेतात, पाद्यपूजा करून घेतात, मोठमोठी बिदाई घेऊन त्याला मानधन किंवा आचार्य धन, गुरुदक्षिणा, दान वगैरे वगैरे नावे देऊन पैसे उकळतात.
हम्म. हम्म. हम्म.
वर आणखी हे योग्य कसे त्याचे समर्थन करतात. काहीतरी आदित्य प्रतिष्ठान किंवा संत कार्यशाला असे नाव देऊन संस्था स्थापतात. प्रचंड माया गोळा करून म्हणतात आम्ही संस्थात्मक कार्य करतो. हे सारे प्रदूषण आहे, भ्रष्टाचार आहे. ज्ञानेश्वरी महत्वाची असते, तिला सोन्याचे किंवा रुपयाचे वेष्टन असणे महत्वाचे नसते. फेटा महत्वाचा नसतो, त्याखालचे डोके संतांचे असेल तर ते महत्वाचे असते. डॉक्टर असून अध्यात्मात आहे याचे कौतुक होऊ शकत नाही, कारण तेथेही तो अनिरुद्धतेने मानसिक रोगीच स्वतःच्या निर्वाहाकरता शोधित असतो, किंबहुना निर्माण करीत असतो. म्हणून म्हटले आहे, डॉक्टर असून अध्यात्मात आहे याचे कौतुक होऊ शकत नाही, कारण तेथेही तो अनिरुद्धतेने मानसिक रोगीच किंवा शारीरिक रोगीच स्वतःच्या निर्वाहाकरता शोधित असतो, किंबहुना नसलेले लोक दाखवून असे रोगी तो निर्माण करत असतो. शेवटी संतांची ओळख महत्वाची आहे, तितकीच लबाडाची भोंदूची ओळखही महत्वाची आहे. अध्यात्म हा सरते शेवटी निरक्षीर विवेकच आहे.